अमितने एक टेबल रुपये 1200ला खरेदी केले आणि दुरुस्तीसाठी रुपये 200 खर्च केले. त्याने ते टेबल रुपये 1680ला विकले. त्याच्या नफ्याची किंवा तोट्याची टक्केवारी आहे. तर बघा, या ठिकाणी अमितनं काय केलेलं आहे, एक टेबल 1200 रुपयाला खरेदी केलेला आहे आणि त्याच्यावरती त्यानं त्याला दुरुस्तीसाठी 200 रुपये खर्च केलेला आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण या ठिकाणी त्या टेबलाची खरेदी किंमत काढणार आहोत त्यावेळेला बघा, टेबलाची खरेदी किंमत बरोबर 1200 रुपये. आता हा टेबल खरेदी केल्यानंतर दुरुस्तीसाठी त्याला काही खर्च लागलेला आहे. मग दुरुस्तीसाठी लागलेला खर्च बरोबर 200 रुपये. आता हा जो 1200 रुपये आहे आणि हा जो 200 रुपये आहे, हा दोन्ही मिळून आपण काय करणार आहोत, त्याला खरेदीसाठी लागणारा एकूण खर्च हा आपण पकडणार आहोत. म्हणजे 1200 आणि 200 मिळून होतात 1400 रुपये. ही आपण या टेबलाची काय करणार आहोत, खरेदी पकडणार आहोत, खरेदी किंमत घेणार आहोत. मग बघा, आता आपल्याला खरेदी किंमत किती आहे, खरेदी किंमत आहे 1400 रुपये आणि त्याने तो टेबल 1680ला विकलेला आहे. म्हणजे त्या टेबलाची विक्री किंमत जी आहे, विक्री किंमत बरोबर आहे 1680 रुपये आहे. तर त्याच्या नफ्याची किंवा तोट्याची टक्केवारी आपल्याला काय करायची आहे, काढायची आहे. मग बघा, आता सर्वात अगोदर आपण नफा काढून घेऊयात. मग नफा बरोबर विक्री किंमत विकी वजा खरेदी किंमत म्हणजे खकी. मग नफा बरोबर विक्री किती आहे बघा, विक्री आहे 1680 रुपये आणि खरेदी किंमत झालेली आहे 1400 रुपये. 1680 मधून 1400 गेल्यानंतर खाली उरतात 280 रुपये. मग 280 हा जो आहे तो यांना निव्वळ नफा हा या ठिकाणी झालेला आहे. मग आपल्याला काय काढायचं आहे, त्याच्या नफ्याची किंवा तोट्याची टक्केवारी किती आहे पण ते म्हणजे आपल्याला या ठिकाणी शेकडा टक्के हे या ठिकाणी काढायचे आहे. मग बघा, आपल्याला नफा मिळालेला आहे. मग या नफ्यावरून शेकडा नफा बरोबर नफा गुणिले 100 भागिले खरेदी किंमत, खरेदी किंमत. मग आता नफा किती झालेला आहे? नफा झालेला आहे 280 गुणिले 100 आणि भागिले खरेदी किंमत आहे ती आहे 1400 रुपये. बघा हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 14 1 14, 14 दोन्ही 28, उत्तर आलेलं आहे 20%. मग हा काय झालेला आहे आपल्याला 20% हा शेकडा नफा झालेला आहे. म्हणून याचा जो पर्याय क्रमांक आहे क्रमांक डी हा या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे. याच्या पुढील उदाहरण आपण पाहूयात. पहा, जर 15 वजा 15 भागिले 15 गुणिले 6 बरोबर एक्स असेल तर एक्स आहे. पर्याय क्रमांक ए आहे 6, पर्याय क्रमांक बी आहे 0, पर्याय क्रमांक सी आहे 9 आणि पर्याय क्रमांक डी आहे 84. आता या ठिकाणी बघा, आपल्याला दिलेली पदावली जी आहे या पदावलीमध्ये सर्वात अगोदर आपल्याला भागाकार करून घ्यावा लागेल. मग बघा, 15 वजा 15 भागिले 15 गुणिले 6 बरोबर एक्स. मग या ठिकाणी भागाकार करून घेतला, मग 15 वजा 15 1 15, इथं भाग बसला 1चा गुणिले 6 बरोबर एक्स. आता या ठिकाणी गुणाकार करून घेऊयात. मग बघा, 15 वजा 6 1 6 बरोबर एक्स. मग 15मधून 6 गेल्यानंतर उत्तर येतं 9 बरोबर एक्स. म्हणजे या एक्सची किंमत किती आलेली आहे, ती आलेली आहे 9. आणि 9 हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. कमाल 6 अंकी संख्या आणि कमाल 5 अंकी संख्या यातील फरक किती आहे? पर्याय क्रमांक ए आहे 1 लाख, पर्याय क्रमांक बी आहे 1,01,000, पर्याय क्रमांक सी आहे 99,999 आणि पर्याय क्रमांक डी आहे 9 लाख. तर बघा, आता या ठिकाणी कमाल 6 अंकी संख्या म्हणजे 6 अंकी मोठ्यात मोठी संख्या या आपल्याला बघायची आहे आणि त्याच्यामधून 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या याच्यातील फरक काढायचा आहे. फरक म्हणजे काय करायचं आहे, म्हणजेच 6 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती होते बघा, 6 अंकी मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात मोठी संख्या बरोबर बघा काय आली 9,99,999. ही 6 अंकी मोठ्यात मोठी संख्या झाली. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 5 अंकी कमाल संख्या, कमाल म्हणजे मोठी संख्या. मग बघा 5 अंकी कमाल संख्या बरोबर 5. बघा 99,999 ही काय झाली, ही 5 अंकी कमाल संख्या झाली. आता या दोन्हीतील फरक म्हणतोय, याचाच अर्थ या दोन्हीतील फरक म्हणजे या दोन्हीची काय करायची आहे आपल्याला, वजाबाकी करायची आहे. मग बघा 9 मधून 9 गेले 0 राहिले, 9 मधून 9 गेले 0 राहिले, 9 मधून 9 गेले 0 राहिले, 9 मधून 9 गेले 0, 9 मधून 9 गेले 0 आणि 9 9. म्हणजेच या ठिकाणी एकक दशक शतक हजार दशक लक्ष, म्हणजेच या ठिकाणी जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे 9 लाख. आणि 9 लाख हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक डी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. 45, 60 आणि 75 यांच्या मसावी आणि लसावीची बेरीज आहे. पर्याय ए आहे 330, पर्याय बी आहे 960, पर्याय सी आहे 915 आणि पर्याय डी आहे 630. बघा तर सर्वात अगोदर आपल्याला काय करून घ्यायचं आहे, 45, 60 आणि 75 या तिन्ही संख्येचा आपल्याला लसावी आणि मसावी काढून घ्यायचा आहे. मग या तिन्ही संख्येला भाग जाणारा जो सामायिक अवयव आहे तो आहे 5. बघा 5 9 45, 5 1 5, 5 2 10, 5 1 5 आणि 5 5 25. त्याच्यानंतर 9, 12 आणि 15 या तिन्ही संख्येला 3 या अंकानं भाग जातो, म्हणून 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15. आता 3, 4 आणि 5 या तिन्ही अंकांना कुठल्याही एका संख्येनं भाग जात नाही, म्हणून या ठिकाणी आपण काय करणार आहोत, 3, 4 आणि 5 हे तिन्ही अंक आपण तशाला तसे घेणार आहोत. मग बघा या ठिकाणी 3 घेतलं, त्याच्यानंतर या ठिकाणी 4ने भाग घातला आणि त्याच्यानंतर या ठिकाणी 5ने भाग घातला.
आता हे घातल्यानंतर याच्यामध्ये या तिन्ही संख्येला सामायिक भाग जाणारा अवयव कोणता आहे, तर या ठिकाणी बघा 5 आणि 3 हे दोन सामायिक अवयव पडलेले आहेत, म्हणून या 5 आणि 3 यांचा गुणाकार जर बघितला तर तो येतो 15. म्हणजे याचा जो मसावी आहे तो आलेला आहे 15. आता याचा लसावी काढून घेऊयात. मग आपण सर्वात अगोदर सर्व अवयव या ठिकाणी मांडून घेऊन त्यांचा गुणाकार करायचा आहे. 5 5 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 4 गुणिले 5 सर्व अवयवांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. बघा 5 त्रिक 15, 15 त्रिक 45 गुणिले 4 पंचे 20. मग या ठिकाणी 45 एक 45, 45 दोन्ही 90 आणि हा शून्य जशाच तसा, म्हणजे याचा जो लसावी आलेला आहे बघा तो किती आलेला आहे, तो आलेला आहे 900. आता आपल्याला काय म्हणतं या ठिकाणी, मसावी आणि लसावीची बेरीज आहे, म्हणजे आपल्याला जो मसावी आहे आणि लसावी आपण काढलेला आहे या दोन्हीची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. मग या ठिकाणी बघा हा आलेला आहे आपला लसावी अधिक हा मसावी बरोबर 915 हे काय झालेलं आहे, या दोन्हीची बेरीज या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. आणि 915 हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. एक चौरस आणि एक काटकोन चौकोन यांची परिमिती समान आहे. जर चौरसाची एक बाजू 16 मीटर असेल आणि काटकोन चौरसाची लांबी 18 मीटर असेल तर काटकोन चौकोनाची रुंदी आहे. पर्याय ए आहे 14 मीटर, पर्याय बी आहे 15 मीटर, पर्याय सी आहे 16 मीटर आणि पर्याय डी आहे 17 मीटर. आता या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, एक चौरस दिलेला आहे बघा आणि दुसरा काय दिलेला आहे, काटकोन चौकोन. आता या ठिकाणी चौरस आणि काटकोन चौकोन याच्यामधील फरक आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. चौरस ज्याच्या चारही बाजू सारख्याच असतात तो चौरस, आणि काटकोन चौकोन कोणता, तर आयत जो आहे याला काटकोन चौकोन असं म्हणतात. मग बघा एक चौरस आहे म्हणजे चौरस आणि आयत म्हणजेच काटकोन चौकोन, काटकोन चौकोन.
या दोन्हींची परिमिती कशी आहे? सारखी आहे. मग आता या ठिकाणी चौरसाची एक बाजू 16 मीटर आहे. चौरसाची एक बाजू कशी आहे? 16 मीटर आहे. मग चौरसाची परिमिती जर म्हटलं तर आपल्याला काय करावं लागेल? 16 अधिक 16 अधिक 16 अधिक 16, चारी बाजूंची आपण बेरीज केली. मग चारी बाजूची बेरीज केल्यानंतर किती आलं? 16 1 16 32, 16 8 4, 16 चौक 64 ही याची बेरीज आहे आलेली आहे. मग आता एक बघा, काटकोन चौकोनाची ही परिमिती किती आहे? 64 आहे. मग काटकोन चौकोनाची परिमिती काढण्याचं सूत्र काय आहे? तर 2 कंसात लांबी अधिक रुंदी. मग या ठिकाणी बघा 2 लांबी किती आहे? लांबी आहे 18 अधिक रुंदी आपल्याला माहीत नाही म्हणून आपण एक्स मानून घेऊयात 64. या ठिकाणी बघा 64 ही याची परिमिती आहे. आता या ठिकाणी 18 1 18, 18 2 36 अधिक 2 एक्स. मग बघा या ठिकाणी 64 वजा इकडला अधिक मधलं या ठिकाणी 36 येऊन जाईल व 2 एक्स. मग 64 मधून 36 गेले, बघा 14 मधून 6 गेले 8 राहिले आणि 4 मधून 5 मधून 3 गेले 2 राहिले, 28 आलं बरोबर 2 एक्स. आता एक्सची किंमत आपल्याला काढायची आहे म्हणून आपण काय केलं, एक्स एका बाजूला घेतलं आणि या ठिकाणी 28 हा एक्सच्या सोबत गुणाकारामध्ये 2 आहे ते भागाकारात येईल. मग बे एक बे, बे एक बे, बे चोक 8, म्हणजेच या ठिकाणी एक्स बरोबर 28 भागिले 2, 2 या 28ला भागलं 14 आलं, म्हणून एक्स बरोबर 14 मीटर हे काय होईल, रुंदी होईल. मग 14 मीटर हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक ए या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे.